असं आहे की विलिनीकरणाचा विषय अजितदादांच्याबरोबर आमची चर्चा चाललेली होती. अजितदादांच्या जे दिवशी गेले त्या दिवशी मी सगळ्यांना सांगितलं माझा त्यांचा जवळचा कसा संबंध आलेला होता, अलीकडे तर वाढलेला होता, हे सांगण्याचा उद्देश होता. आता मी त्याच्यावर काल मला ज्यांनी विचारलं त्यांच्यासमोर आता बोललेलो आहे, तर त्यावर बोलण्याची आवश्यकता मला आहे असं मला वाटत नाही.
राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रफुल्ल पटेल होतील म्हणून.
नाही, त्यांचा तो अंतर्गत प्रश्न आहे, त्यांची बैठक झाली असेल आणि भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी त्याची घोषणा केली आहे का हेही तपासावं लागेल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा निर्णय, आमची अपेक्षा आहे की अजितदादा होते तोपर्यंत अजित पवारच घ्यायचे आणि अजित पवारांच्या नंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते त्याचा निर्णय ते घेतील आणि त्यामुळं अशी घोषणा झाली आहे किंवा काय याची मला माहीत नाही आणि त्यामुळं तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत विषय आहे, त्यांनीच ठरवायचं आहे काय कोण अध्यक्ष होणार आणि कोण नाही.